ठाणे महापालिका निवडणुकीसाठी मतदान केंद्रावरील कामकाजाकरता निवडणूक विभागाकडून बजावण्यात आलेले आदेश नाकारल्याप्रकरणी ठाण्यातील रेनबो इंटरनॅशनल या शाळेच्या मुख्याध्यापकांवर राज्य निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती ठाणे महापालिका आयुक्त तथा निवडणूक अधिकारी सौरभ राव यांनी दिली. मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी मतदान केंद्रावर विविध शासकीय, निमशासकीय आस्थापना तसंच खासगी शाळांमधील शिक्षक आणि कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर निवडणूक विभागाचे कर्मचारी ठाण्यातील रेनबो इंटरनॅशनल शाळेत नियुक्तीचे आदेश बजावण्यासाठी गेले असता शाळेच्या मुख्याध्यापिका विमलेश सिंधू यांनी आदेश स्वीकारण्यास नकार दिला. त्यानंतर दुसऱ्यांदाही अधिकृतरित्या आदेश बजावण्यात आले तरीही शाळेकडून आदेशाची अंमलबजावणी करण्यात आली नाही. यावर ठाणे महापालिका प्रशासनाकडून नोटीस देण्यात आली आहे. ती स्वीकारण्यास देखील शाळेनं नकार दिला. निवडणूक प्रक्रियेत सहकार्य करणं हे कायद्यानं बंधनकारक आहे. या कर्तव्याचं जाणीवपूर्वक उल्लंघन करून निवडणूक कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी महापालिका निवडणूक विभागानं रेनबो इंटरनॅशनल शाळेविरोधात फौजदारी गुन्हा दाखल केला आहे. संबंधित मुख्याध्यापिका आणि शाळेविरोधात भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचं कलम दोनशे तेवीस आणि इतर कलमान्वये पोलीस विभागाकडून कारवाई करण्यात येणार आहे.